नमस्कार मंडळी, भूतांच्या गोष्टी ऐकायच्या आहेत का?
हो.
मग चला माझ्यासोबत.
कुठे?
भूतांच्या जगात. आज आपण जो satya anubhav ऐकणार आहोत त्याचं नाव आहे खिडकीतील शिलामाई. सदरील अनुभव अवसरी येथून आला असून हा अनुभव प्राजक्ता हरपुडे यांना आलेला आहे. हा अनुभव एकोणीसशे ब्याण्णवमध्ये आलेला आहे. या वर्षातील दरम्यानच्या काही काळात आम्ही मामाकडे राहायला गेलो होतो. माझे वडील हे शिपवर कामाला असायचे. मग ते एकदा गेले की महिनोमहिने घरी येत नसत आणि घरी आले म्हणजे महिनाभर माझी दिवाळीच असे. मी साधारणपणे आठ वर्षाची असेन. माझ्यानंतर आमच्या घरात एक बाळ जन्माला आलं, पण ते लहान असतानाच वारलं. त्यानंतर बऱ्याच वर्षांनी माझ्या आईला परत दिवस गेले. आई पुन्हा गरोदर राहिली म्हणून सगळ्यांना आनंद झाला. आजीला नातू हवा होता म्हणून तिने देवाचा धावा करायला सुरुवात केली. आमच्या घरी आई, सुट्टीवर आलेले बाबा, आजी आणि मी इतकेच जण राहत होतो. आजी नातू हवा या इच्छेपोटी बाबा सुट्टीवर आल्यानंतर तीर्थयात्रेला निघून गेली. त्यामुळे आता घरी आई, बाबा आणि मी तिघेच होतो. आई गरोदर आहे ही बातमी माझ्या आजोळी कळताच सगळेजण प्रचंड खुश झाले. पण एक दिवस अचानक, एक आठवडाही झाला नसेल इतक्यात माझ्या बाबांना कामावर परत बोलवणं आलं आणि ते रजा संपवून पुन्हा कामावर हजर झाले. आता घरी फक्त मी आणि आई आम्ही दोघीच असल्याने सगळ्यांच्या सहमतीने आम्हाला मामाकडे सोडण्यात आलं. आईचं माहेर तसं खेडेगावात, मोठा सात खणांचा दगडी वाडा, गावाच्या ऐन मधोमध बांधलेली ती वास्तू प्रचंड भारदस्त होती. जुनं दगडी बांधकाम असल्याने उन्हाळ्यात घर प्रचंड थंडगार आणि हिवाळ्यात प्रचंड ऊब द्यायचं.
ऐसपैस रचना असल्याने मला घरात खेळायला खूप जागा होती. मामा मामी आणि आजोबा शेतीच करायचे, त्यामुळे घरासमोरील अंगणात कायम गुरं बांधलेली असायची. घराच्या पाठीमागे भलं मोठं परसदार होतं, ज्यामध्ये आजीने विविध फुलझाडं लावली होती, ज्यांचा सुगंध सतत दरवळत राहायचा. गावात आल्यापासून मी नुसती हुंदडत असल्याने शेजारपाजारच्या मैत्रिणींचा माझ्या घरी राबता असे. घरात मामा मामीला अजून मूल नव्हतं. मग काय, सगळ्यात लहान मीच म्हणून माझे प्रचंड लाड व्हायचे. मार्च महिन्याचे दिवस होते. शेताची कामं आटपत आल्याने मामी आमच्यासोबत घरी असायची. मामा सकाळचं जेवण करून शेतावर जायचा. मी आजोबांचे हातपाय दाबून त्यांच्याकडून देवांच्या गोष्टी ऐकायचे. गल्लीतल्या मैत्रिणी घरी यायच्या तेव्हा त्यांच्यासोबत मागच्या अंगणात बसून मी विविध खेळ खेळायचे. गावात चक्कर मारून यायचे. एकदा असंच झालं. हातात काठ्या घेऊन आम्ही भातुकलीच्या खेळात वापरण्यासाठी भाजीपाला आणायचा म्हणून घराबाहेर पडलो. भाजीपाला म्हणून आम्हाला झाडाझुडपांची पानं फुलं तोडून आणायची होती. पण आम्हाला हव्या त्या आकाराचे पान मिळत नसल्याने आम्ही तिघी चौघी जणी हळूहळू घरापासून दूर जात पानं फुलं शोधत होतो. अचानक आम्ही एका घरासमोर उभ्या राहिलो. त्या घराचं गेट लावलेलं होतं. घरातील मंडळी कदाचित बाहेर गेली असावीत असं वाटलं. आतमध्ये आम्हाला हवं तसं झुडूप होतं, सोबत विविध रंगाची आकर्षक फुलं. आमच्या सगळ्यांमध्ये मोठी छकुली असल्याने आम्ही सगळ्यांनी मिळून तिला गेटवरती चढायला सांगितलं. ती आतमध्ये जाऊन फुलं पानं तोडून आणू लागली. तेव्हा आम्ही गेटच्या बाहेर उभं राहून तिला हे नाही ते आण असं सांगत होतो. पण आम्हाला जे पाहिजे ते तिला कळत नसल्याने एक एक करत आम्ही चौघी आत शिरलो. विविध पानाफुलांचे दर्शन आम्हाला पहिल्यांदाच झालं. आम्ही सगळ्याजणी फ्रॉकमध्ये पानं फुलं तोडून घेऊ लागलो. एवढ्यात आम्हाला त्या बंद घराच्या खिडकीमधून आवाज आला, ए मुलींनो, तुम्हाला अजून फुलं हवीत का? या आत या, मी देते.
तो घोगरा आवाज अनपेक्षित होता. हे ऐकताच आम्ही एकमेकींकडे पाहिलं आणि पकडले जाऊ या भीतीने भराभर उड्या मारत गेटमधून बाहेर आलो. सुसाट पळत घरी पोहोचलो. कोणाचीही मागे वळून पाहायची हिंमत झाली नाही. घरातल्या अंगणात पोहोचताच आम्ही दीर्घ श्वास घेतला आणि कोणीही कुणाशी काहीही न बोलता एका जागी शांत बसलो. आईने आम्हाला असं शांत बसलेलं पाहताच हळूहळू मैत्रिणी आपापल्या घरी जायला निघाल्या. मी सुद्धा काही झालंच नाही असं वागत आजीजवळ जाऊन झोपले. तसं पाहिलं तर मला पहिल्यापासून गावातील त्या कोपऱ्यात असणाऱ्या या घराबाबत प्रचंड उत्सुकता होती. कारण मी त्या घराला कायम बंदच पाहिलं आणि आईसोबत मामीसोबत जेव्हाही मी गावातून चक्कर मारायचे तेव्हा त्या घरासमोरून जाताना आई मला खेचत घेऊन जायची. ती तर त्या घराकडे कटाक्ष देखील टाकत नव्हती. त्यामुळे की काय, पण घराबाबतची उत्सुकता हळूहळू वाढत गेली. मी त्या घराबाबत अनेकदा घरातल्यांना विचारलं, पण कुणी काही सांगायचंच नाही. सगळे हेच म्हणायचे, काय करायच्यात तुला नसत्या चौकशा? नेमकं त्या घरात काय आहे, घर कुणाचं आहे आणि एवढं सुंदर दिसणारं घर नेहमी बंद का? हा प्रश्न माझ्या मनात हळूहळू वाढू लागला. दोन मजली विरान पडलेलं ते नवखं घर, समोर अंगणात लावलेली फुलझाडं, पण अगदी टवटवीत, बंद असलेलं लोखंडी गेट, घराच्या उजव्या भिंतीला असलेली ती काळवंडलेली बंद खिडकी, सारं चित्र आजही डोळ्यासमोर उभं राहतंय. ज्या दिवशी आम्ही त्या घराच्या बागेतून आलो त्याच दिवशी रात्री बारा ते एकच्या दरम्यान छकुलीची आई रडत घरी आली. मी झोपलेले होते, परंतु त्यांनी दारावरती थाप एवढ्या जोरात मारली का सगळ्यांच्याच झोपा उडाल्या. कोण आलं याकडे सगळ्यांच्या नजरा लागल्या. आजोबा बाजेवरून उठून दरवाजा उघडायला गेले. आजोबांनी दार उघडताच छकुलीची आई धाय मोकलून रडू लागली. लागलीच आजी सरसावली. आई, मामी आजीसोबत बाहेर गेल्या आणि छकुलीच्या आईला सावरू लागल्या.
तेव्हा कळालं, छकुलीला रात्री अचानक खूप ताप भरून आलाय आणि ती सतत काहीतरी असंबद्ध बडबड करत आहे. मामाने लगेच गाडी काढत छकुलीला तालुक्याच्या दवाखान्यात नेलं. रात्री खूप उशिरा ते परत आले, पण छकुलीचा ताप काही सरत नव्हता. छकुलीला असा अचानक ताप का आला याचं कारण कुणालाच माहीत नव्हतं. दुसऱ्या दिवशीसुद्धा ती तापाने भरून राहिली. तिच्या घरचे सतत तिच्यावर औषधपाणी करत होते, पण गुण येत नव्हता. त्याच दिवशी दुपारी आम्ही बाकीजणी खेळायला एकत्र जमलो. त्यावेळी का माहीत नाही, पण मला अचानक त्या घराकडे जायची ओढ लागली. शेवटी न राहून सगळ्यांची नजर चुकवत मी एकटीच त्या घराच्या दिशेने ओढल्यासारखी जाऊ लागले. त्यावेळी स्पष्ट जाणवत होतं, माझ्या कानाच्या पाठीमागे एक बारीक आवाज घुमत आहे. ये, माझ्याकडे ये, मी तुला छान छान फुलं देते. फुलांचा गजरा हवा का तुला? तो आवाज कमालीचा घोगरा आणि अंगाला कापरा भरवणारा होता. आवाज कोणाचा होता हे माहीत नाही, पण त्या आवाजात एक ओढ होती. खेळत खेळत मी हळूवारपणे त्या आवाजाच्या पाठीमागे जाऊ लागले. हळूहळू तो आवाज स्पष्ट होऊ लागला. मी चालत त्या घराच्या समोर जाऊन उभी राहिले आणि गेटवर चढणार तोच पाठीत जोरात धपाटा बसला. आई माझ्या पाठीमागे पळत आली होती. तिने मला ओढतच घरी नेलं आणि जोरात बडवत रडत रडत आजीला सांगितलं, ही पोरगी हातातून जाता जाता राहिली. आजीनं आईकडून मला हिसकावून घेतलं, उराशी धरलं आणि बाळा तिकडं जाऊ नकोस सांगितलं होतं ना, मग का गेलीस असं म्हणाली. त्यावर मी डोळे पुसत आजीला सांगितलं, आजी तिथं एक बाई होती जी मला खुणावत होती, मला स्वतःजवळ बोलवत होती. माझ्या तोंडून हे अनपेक्षित निघणारे बोल ऐकून सर्वच थक्क झाले. मामी आणि आई एकमेकींकडे पाहू लागल्या. पोरीला नक्कीच बाधा झाली असं मामी म्हणाली. घरात फक्त मी, आई, मामी आणि आजी. मामा बाहेर गेलेला, आजोबा शेतावर, त्यामुळे काय करावं कुणालाच समजेना. अखेरीस आजीने सगळ्यांना शांत बसायला सांगितलं आणि म्हणाली, कृष्णाला म्हणजे माझ्या मामाला येऊ दे, त्याला झालेला प्रकार सांगू आणि पोरीला पुजाऱ्याकडे नेऊन पाया पडून आणू, म्हणजे काय झालंय ते कळेल.
हे सगळं माझ्यासाठी अनपेक्षित होतं. या काय बोलत आहेत हे समजत नव्हतं, पण एवढं नक्की, माझ्या हातून काहीतरी विचित्र घडलंय. दुपार सरत आली, रात्र झाली आणि अचानक मला गुंगी यायला लागली. रात्री नऊच्या दरम्यान सगळ्यांचे जेवण चालू होते आणि मी बाजूला अंथरुणावरती लोळत होते. तोच माझ्या तोंडून माहीत नाही कशी, परंतु अस्पष्ट आणि असंबद्ध बडबड सुरू झाली. आईने एक दोन वेळा मला हाक मारली, परंतु मला काहीच समजत नव्हतं. तिची हाक कानावर येत होती, पण तोंडातून वेगळंच काहीतरी निघत होतं. अखेरीस आजोबांनी चमकून पाहिलं. हातातला घास खाली ठेवून माझ्या जवळ आले. कपाळाला हात लावून पाहिला तर अंग तापाने फणफणलं होतं. मला काय होतंय हे त्यावेळी मला समजलं नव्हतं, पण नंतर आईने सांगितल्यावर कळालं का मी नुसती बडबड करत होते. तोंडातून काहीबाही निघत होतं. खरं सांगायचं तर त्यावेळी माझ्या कानात एक अस्पष्ट आवाज घुमत होता. इकडं ये, तुला फुलं हवी होती ना, मी देते, माझ्या जवळ ये. तो मला बोलवणारा आवाज हळूहळू जशी जशी रात्र होऊ लागली तसतसा स्पष्ट आणि अधिक घोगरा होत गेला. तुला बोलवते ना मी, ये म्हटलं ना, असा दमदाटीचा स्वर माझ्या कानापाशी खेळू लागला. तो आवाज कुणाचा होता हे माहीत नाही, पण त्या आवाजात असलेली जरब मात्र अंगावर काटा आणत होती. रात्री मामाने मला दवाखान्यात नेलं. दवाखान्यातून औषधं आणली, पण ताप काही उतरायचं नाव घेईना. मलासुद्धा छकुलीसारखंच झालं. पण एका गोष्टीचं नवल वाटलं, ती म्हणजे मी आजारी पडले तेव्हापासून छकुली बरी झाली. सलग तीन दिवस माझा ताप उतरला नाही. हळूहळू मी क्षीण व्हायला लागले. पूर्ण एक आठवडा आजारीच होते. आजोबांनी पुजाऱ्याला दाखवलं, परंतु साधा अंगारा देत त्याने पोरगी कशाला तरी घाबरली असेल, अंगारा लावा आराम पडेल एवढंच सांगितलं. डॉक्टरही बदलून बदलून गोळ्या द्यायचे, पण माझा ना ताप कमी झाला ना कानामागून येणारा आवाज बंद झाला. आजही मला चांगलं आठवतंय.
दुसऱ्या दिवशी दुपारी तीन वाजता अचानक आईच्या पोटात कळ निघाली. ती एवढ्या जोरात ओरडली का बाजूला आराम करणारी मामी आणि आजी चक्क हातभर उडाल्या. आईला अचानक काय होतंय हे समजत नव्हतं, पण तिच्या कळकळीच्या ओरडण्याने नक्कीच तिला प्रचंड त्रास होतोय हे समजलं. आजीनं लागलीच शेतात निरोप पाठवला आणि गाडी करत आईला तालुक्याच्या दवाखान्यात नेलं. आईचा त्रास गावाच्या वेशीबाहेर जाताच थांबला आणि इकडे आईचं पोट दुखायला लागल्यापासून मला बरं वाटू लागलं होतं. माझा तापही उतरला. जणू हे सारं एखाद्या चक्रासारखं फिरत होतं. तिकडे दवाखान्यात गेल्यावर सोनोग्राफी वगैरे टेस्ट केल्या, पण त्यात काहीही निघालं नाही. आईला फक्त पाचवा महिना असल्याने काळजीचं कारण नव्हतं, पण अचानक सुरू झालेला हा त्रास आजीला मात्र काळजीत टाकणारा होता. आई घरी आली. आई दारात येताच आजीनं न चुकता उठून एका भाकरीचा तुकडा आईवरून ओवाळून पलीकडे टाकला आणि आईला घरात घेतलं. नंतर त्या तुकड्याला बघायला आजी गेली तेव्हा तो तुकडा काळा ठिक्कर पडला होता. कुत्रं देखील वास घेऊन बाजूला झालं, पण त्या तुकड्याला खायला धजवलं नाही. आजीने हे सारं पाहताच मामीला सांगितलं, घरात पोरीसोबत कोणीतरी आलंय, ते नक्कीच रात्री समजल, तू सावध राहा. पोरगी येताना कोणाला तरी घेऊन आली, कोण आहे हे माहीत नाही, पण विचित्र आहे एवढं खरं. आजी हळू आवाजात मामीला सांगत होती आणि मी तिथे झोपलेली असताना हे सगळं ऐकत होते. तो दिवस होता अमावस्येचा. रात्री अचानक आईच्या पोटात पुन्हा दुखायला लागलं. अगदी तशीच कळ आली. रात्रीचा जवळपास एक वाजला होता. आई मोठमोठ्याने पोटाला धरून ओरडू लागली. आजोबा, मामा यांना काहीच समजत नव्हतं, परंतु आजीला काहीतरी उमगल्यासारखं तिने लागलीच उठून देवघर गाठलं. देवघरातून हळद कुंकू घेऊन आली आणि धावतच आमच्या शेजारी येऊन बसली. आईच्या पोटावरती हळद कुंकू टाकलं आणि देवीचं तीर्थ आमच्या सगळ्यांच्या अंगावरती शिंपडलं. आई आणि आजी तुळजाभवानी देवीच्या मोठ्या भक्त आहेत. आजीच्या अंगात तर तुळजाभवानीचं वारंही खेळतंय, त्यामुळे तिला या गोष्टींबाबत चांगली माहिती होती. पण तरी तिच्या नकळत घरात कोणाचा तरी शिरकाव झालाय हे तिला सगळ्यात उशिरा कळालं.
आजीने जसं ते तीर्थ आईवरती शिंपडलं तशी आई अंगावरती निखारा पडल्यासारखी तडफडू लागली. स्वतःच्या पोटाला धरून ओरबाडू लागली. आईला नेमकं काय होतंय हे समजत नव्हतं, पण तिचं विव्हळणं पाहून माझ्या अंगाचा थरकाप झाला. मामी तर कोपऱ्यात उभी राहून थरथर कापत होती. बैठकीच्या मध्यभागी आईचं अंथरूण पडलं होतं. तिच्या उजव्या कोपऱ्यात मी अंथरुणावर बसलेली. आजी, बाबा, मामा, मामी एका कोपऱ्यात उभे राहून सगळा प्रकार पाहत होते. आजोबा नुसते टकामका सगळ्यांकडे पाहत होते. नेमकं काय होतंय हे समजायला उशीर लागत होता, पण नक्कीच हे सारं काही अमानवीय आहे हे कळालं होतं. कोणीतरी घरात शिरकाव करून आलंय एवढं स्पष्ट झालं. जसजसा रात्रीचा प्रहर सरला तशी आईची तडफड कमी झाली. आजीने फेकलेलं तीर्थ योग्य काम करत होतं. नंतर आईची शुद्ध हरपली. आजीने आईच्या भोवती देवीच्या कपाळाचं कुंकू कवचासारखं रिंगण आखलं. आईवरून दोन लिंबू ओवाळून कापले आणि घराच्या पाठीमागे फेकून दिले. सोबतच एक नारळ आईच्या पोटावरून ओवाळला आणि आईच्या पायाजवळ आणून ठेवला. आई अजूनही शांतच होती. मामीने गडबडीने घरात ठेवलेली कवड्यांची माळ आईच्या गळ्यात आणून टाकली. माळ गळ्यात पडताच आईने खाडकन डोळे उघडले. तिचं ते रूप प्रचंड भयानक होतं. लाल जर्द डोळे, कपाळावर मळवट भरल्यासारखा कुंकवाचा सडा, तोंडातून दातांचा होणारा आवाज आणि एक लयबद्ध घुरघुर. ते जे काही होतं हे सहन करण्याच्या पलीकडे होतं. त्यात आई दोन जीवांची. अखेरीस घड्याळात तीनचा ठोका पडला आणि आजी खाली बसली. हातात जपाची माळ घेतली आणि आजोबांच्या दिशेने पाहत म्हणाली, जा आता जाऊन झोपा, सकाळी पाहू पोरीला काय झालंय. आता ब्रह्मवेळ सुरू झाली. कुठलीही काळी शक्ती आता तिचं अस्तित्व दाखवू शकत नाही. तुम्ही शांत झोपा, आपण काय प्रकार आहे तो सकाळी पाहू. आजोबांनी देखील मूक संमती दाखवत अंगणात टाकलेल्या बाजेवर आपली पाठ टेकवली. मामा आणि मामी बाजूच्या रूममध्ये निघून गेले आणि मी मात्र आईपासून हाकेच्या अंतरावरती असलेलं माझं अंथरूण आजीच्या जवळ आणलं आणि आजीच्या मांडीवर डोकं ठेवून शांत झोपी गेले.
सकाळी केव्हा तरी मला जाग आली तेव्हा कानावरती कसला तरी आवाज पडला. मी डोळे उघडले तर आई मधोमध झोपली होती आणि तिच्या शेजारी एक बाई गळ्यात कवड्याची माळ घालून आपलं डोकं झुलवत होती. मामी, आजी शेजारी बसून ती बाई काय बोलते हे लक्ष देऊन ऐकत होत्या. ती बाई काहीतरी बडबडत होती, त्याचा मला तेव्हा अर्थ कळाला नाही, पण नंतर आईने सांगितलं. ती म्हणत होती, हिने शिलामाईला बोलवलंय, तिच्या हाकेला ओ दिलाय, म्हणून ती बाळाचा घास घ्यायला सोबत आलीये. तिचा उतारा तिच्या खिडकीजवळ नेऊन ठेवा, तिचा मान सन्मान करा, तरच ती जाईल, नाहीतर तिचा घास घेतल्याशिवाय ती इथून जाणार नाही. ती नेमकी कोणत्या बाईबद्दल बोलत होती हे मला समजत नव्हतं. पण संध्याकाळी मामाजवळ आजीने एका सुपात लहान बाळाचे कपडे, काजळाची डबी, चांदीचे वाळे, दोन नारळ, सुपारी, ओलं हळकुंड, हिरवा पीस, बांगड्या असं सगळं ठेवून ते सूप कुठेतरी नेऊन ठेवायला सांगितलं. मामा ते ठेवून परत आला तेव्हा आजीने हळद टाकलेल्या पाण्याने त्याला पाय धुवून घरात यायला सांगितलं. दुसऱ्या दिवसापासून आई ठणठणीत बरी झाली. तिची पोटदुखी थांबली आणि मलाही परत ताप भरला नाही. नेमकं काय झालं, त्रास कशाने कमी झाला हे मात्र समजलं नाही. त्यानंतर आम्ही परत आमच्या घरी निघून आलो. मला खूप सुंदर गोंडस भाऊ झाला आणि वर्षभरानंतर असं कानावर आलं की अचानक एके रात्री बंद असताना देखील त्या घराला आग लागली आणि बंद असलेल्या घरातून आतमध्ये कोणीही नसताना मोठमोठ्याने किंचाळण्याचा आवाज येऊ लागला. ही खबर गावात सगळीकडे पसरली आणि पुन्हा एकदा विषय निघाला तो शिलामाईचा. तेव्हा आजीने मला घडलेली सगळी हकीकत सांगितली. झालं असं, जेव्हा मला कानावर फूल घेण्यासाठी ये हे शब्द ऐकू आले होते तेव्हा तिच्या हाकेला ओ देत मी तिच्या दिशेने जाऊ लागले होते. त्यावेळी तिला माझा घास घ्यायचा होता म्हणून ती मला घराच्या आतमध्ये बोलवत होती, परंतु माझ्या पाठी आलेल्या आईने ते संकट स्वतःवर ओढावून घेतलं.
आई गरोदर होती, त्यात शिलामाईची नजर तिच्या पोटावरती पडली. मग माझा विचार सोडून तिला त्या कोवळ्या लसलशीत बाळाचा घास घ्यायचा होता, म्हणून ती आईसोबत घरात आली. तेव्हापासून घरात वेगवेगळे वाईट अनुभव येत होते, परंतु आमच्या सगळ्यांचं त्याच्याकडे दुर्लक्ष झालं होतं. आणि ऐन अमावस्येच्या दिवशी जेव्हा आईच्या पोटात कळ आली होती तेव्हा आजीने आईवरती तीर्थ शिंपडलं आणि त्यामुळे शिलामाईला आपलं स्वरूप दाखवून द्यावं लागलं. आई त्या दिवशी रात्रभर लाल जर्द डोळ्याने तोंडातून असंबद्ध बडबड करत होती. शिलामाई स्वतःचं अस्तित्व दाखवण्याचा वारंवार प्रयत्न करत होती, परंतु आजीने आखलेलं आईभोवतीचं रिंगण तिला आक्रमक होऊ देत नव्हतं. ती आली तशीच शांत बसून राहिली. तिचा आईच्या शरीरात प्रवेश झाला, पण नावापुरता. तिला आईला त्रास देता आला नाही आणि आईवरून उतरवलेला तो उतारा पुन्हा तिच्या खिडकीजवळ नेऊन ठेवल्याने त्या उतार्यासोबत शिलामाई घरातून निघाली आणि उतार्याच्या पाठी पुन्हा त्याच घरात त्या खिडकीत जाऊन बसली. झालं असं होतं की एकोणीसशे ऐंशीच्या दरम्यान त्या घरात एक जोडपं राहायचं. पती सोन्याचा व्यापारी होता आणि पत्नी म्हणजे शिलामाई घरात एकटी असायची. तिच्या आवडीने तिने घराभोवती बाग लावली होती. ती तासन तास खिडकीत बसून पूर्ण बाग निहाळायची. एके दिवशी शिलामाई गरोदर अवस्थेत असताना काय झालं देवाला ठाऊक, पण खिडकीत बसलेल्या अवस्थेत शिलामाईचा अचानक जीव गेला आणि ती कायमची त्या खिडकीत विसावली. तिच्या डोळ्यात बाळाला घेऊन भरपूर स्वप्न होती. त्या नवजात उमलत्या फुलाकडे पाहत ते स्वप्न आणि तिची या लोकातील यात्रा तिथेच संपली. आजी सांगत होती, जेव्हा शिलामाई गेली तेव्हा तिचं रूप फार भयंकर होतं. कपाळावर ठसठशीत कुंकू, नाकपुड्या फुगलेल्या, तोंड सताड उघडं, डोळे बाहेर आलेले. तिचं ते रूप पाहून गावात त्या दिवशी बरेच लोक आजारी पडले. खिडकीत बसलेलं शिलामाईचं ते रूप आजही कोणी विसरू शकत नाही.
इतकंच नाही तर गावातील लोक घरात जर कोणी खिडकीजवळ उभं राहिलं तर चेष्टेने म्हणतात देखील, तुलाही सवय लागली का शिलामाईसारखी खिडकीत उभी राहायची? एवढी सवय झाली होती सगळ्यांना. नंतर काही दिवसांनी तिच्या पतीचंही अकस्मात निधन झालं. तेव्हापासून ते घर कायमस्वरूपीसाठी बंद झालं. पण तिथून पुढं दर अमावस्या पौर्णिमेला गावातील लोकांना खिडकीत बसलेली शिलामाई न चुकता दिसू लागली. गरोदर आणि लहान मुलांना तर ती आवर्जून हाक मारायची. सुरुवातीला हा भास असेल म्हणून सर्वांनी दुर्लक्ष केलं. पण या गोष्टी जेव्हा वारंवार घडायला लागल्या तेव्हा सगळ्यांनी त्या घराकडे दुर्लक्ष केलं. कोणीही त्या घराविषयी बोलतसुद्धा नव्हतं, कारण कोणी जर त्या घराकडे खिडकीकडे पाहिलं तर शिलामाई त्याच्या मागे आलीच समजा. असो, शिलामाईच्या या चक्रातून आम्ही मायलेकी मात्र सही सलामत फक्त आमच्या आजीमुळे सुटलो. आजही तो प्रसंग आठवला तर अंगावर सरसरून काटा येतो आणि आजही रात्री अपरात्री एकटीने खिडकीत यायची भीती वाटते. काय माहीत कोणत्या खिडकीच्या बाहेर शिलामाई वाट पाहत असेल. मंडळींनो, आपला आजचा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा भेटू नवा satya anubhav, नवा थरार.